मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जे हे मंदिर आपण पाहत आहात, हे मंदिर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील अकलूज गावापासून 9 किलोमीटर अंतरावर असणारे माळुंग या गावामधील 13व्या शतकातील यमाई मातेचे अपरिचित प्राचीन असे मंदिर आपण पाहत आहात. तर आता आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश करणार आहोत. हा मंदिराचा सभामंडपामध्ये जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. तर याच प्रवेशद्वारातून आपण सभामंडपामध्ये प्रवेश करत आहोत. आता आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये आलेलो आहोत. समोरच यमाई मातेच्या पादुका आहे, त्याचे आपण दर्शन घेऊया. या ठिकाणी मातेचे विश्रांती स्थान आहे, त्याचेही आपण दर्शन घेऊन या ठिकाणी हे मातेचे पुजारी आहेत, यांच्याकडे 12ही महिने यमाई मातेची पूजा असते. तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मातेचे दर्शन घेण्याकरता प्रवेश करणार आहोत. तत्पूर्वी प्रवेशद्वारावरील कोरीव काम आपण पाहतोय. आणि आता आपण मातेचे दर्शन घेऊया. आई राजा उदे उदे, मनाला प्रसन्न करणारी, डोळ्याची पारणे फेडणारी अशी यमाई मातेची मूर्ती आपल्या हृदयात साठवून आपण या ठिकाणी गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावरील कोरीव काम, काही शिल्प आपण पाहणार आहोत. सुंदर असे असणारे कोरीव काम आपण पाहतो. या ठिकाणी डोळ्याचे पारणे फिटतील असे कोरीव काम आहे.
पाहून या ठिकाणी आईसाहेबांची परडी आहे. हा नगारखाना आहे आणि या ठिकाणी आपण मंदिरासभोवतालचा संपूर्ण परिसर, काही शिल्पे, काही मूर्त्या पाहणार आहोत. या ठिकाणी भवानी मातेची मूर्ती आहे, नागदेवतेची मूर्ती आहे, शिवलिंग आहे. ते पाहून आपण मंदिरासमोरच प्राचीन अशी असणारी बारव, या बारवेमध्ये आता प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी माकडे भरपूर आहेत. आपण गेल्यानंतर आपली गाडी पार्क करून आपले सामान व्यवस्थित ठेवावे की जेणेकरून माकडे तुमच्या साहित्याचा किंवा काही वस्तूंचा नासाडी करणार नाहीत. माकडांना खाण्यासाठी चुरमुरे, शेंगदाणे, केळे आपल्या सहकुशीने काहीही दिले तरी चालेल. ही आईसाहेबांची एक सेवाच म्हणून आपण ते करायला पाहिजे. आणि या ठिकाणी या बारवेमध्ये प्राचीन असे असणारे 13व्या शतकातील हे मंदिर आणि हे शिवलिंग, पण मंदिरात आपल्याला प्रवेश करता येत नाही. तर आपण ही बारव पाहून लांबूनच शिवलिंगाचे दर्शन घेऊया. या ठिकाणी माकडांना बसण्यासाठी हे आवार आहे. ते पाहून आपण आता मंदिरासभोवतालचा संपूर्ण परिसर पाहणार आहोत. या ठिकाणी प्राचीन अशा असणाऱ्या विरगळे आहेत.
इतिहासाला साक्षीभूत असणाऱ्या
पाहत आहोत. विरगळी पाहून या ठिकाणी शंभू महादेवाचे मंदिर आहे. फार प्राचीन असे असणारे हे शंभू महादेवाचे मंदिरात आपण दर्शनासाठी निघालेलो आहोत. या ठिकाणी विशेष म्हणजे मंदिराला दोन गाभारे आहेत आणि दोन्ही गाभाऱ्यात दोन शिवलिंग आहेत. या मंदिरासमोर नंदी आता दिसत नाही. तर आपण प्रवेशद्वारावरील हे कोरीव काम बघून शंभू महादेवाचे दर्शन घेऊया. शिवपार्वते हर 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 महादेव.
अशी
दुर्मिळच मंदिर आहेत. तर आपण ते असे दोन गाभार, दोन शिवलिंग हे मंदिर पहिल्यांदाच पाहत आहोत. तर दोन्ही शिवलिंगाचे आपण दर्शन घेऊन मंदिरासभोवतालचा संपूर्ण परिसर पाहणार आहोत. हे प्राचीन असे असणारे शिवमंदिर, मंदिराची काही डागडुगी चालू आहे. या ठिकाणी काही छोटीशी मंदिर आहेत, त्याचेही आपण दर्शन घेऊया. आपण हा जो परिसर पाहत आहात हा संपूर्ण परिसर स्वच्छ असा परिसर आहे. या ठिकाणी गणेशाची मूर्ती आहे, त्याचे दर्शन घेऊया. दुर्मिळ असे असणारे या ठिकाणची शिल्प आहेत, ते आपण पाहतोय. तर आपण या ठिकाणी जसं आहे तसं हे क्षेत्र दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी अवश्य एक वेळा या ठिकाणी
भेट द्या. ओम
ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी माऊली.